Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur शहरामध्ये 27 जुलै रोजी मौजे कोंडी परिसरात बिबट्या सदृश्य प्राणी आढळला होता. याची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी हे घटनास्थळी धाव घेत त्या परिसराची पाहणी केली व बिबट्याचे पाऊलखुणा आढळल्या होत्या. त्यावरून वन विभागाने पाहणी करून त्या भागामध्ये ट्रॅप लावला होता व तेथील नागरिकांना आवाहनही करण्यात आलं होतं. आज सोमवारी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी कोंडी येथे घटनास्थळी जाऊन पाहणी केली. MIDC भागामध्ये नागरिक कामासाठी ये जा करत असतात आणि या भागातील नागरिक मोठ्या प्रमाणात घाबरलेले आहेत. त्यामुळे त्या परिसरामध्ये अजून ट्रॅप लावण्याची गरज आहे. अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन बिबट्या पकडण्याचा प्रयत्न करावा आणि तज्ज्ञ अधिकाऱ्यांना बोलावून बिबट्या जेरबंद करावा, अशा सूचना यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिल्या.
कोंडी MIDCमध्ये 30 तारखेला पहाटेच्या सुमारास काहीतरी 5-5:30ला कामगार लोकांना आपल्या कामावर जात असताना त्यांना बिबट्या दिसून आला. त्यानंतर मग वन अधिकाऱ्यांना बोलवण्यात त्यांना कल्पना दिलं, ते आले आणि त्यांचे वन अधिकाऱ्यांचे सगळे येऊन तपासणी केलं असताना त्याचं फुटप्रिंट बिबट्याचं हे मॅच झालेलं आहे. त्यामुळे ह्या भागात बिबट्या आहे, पण 2-3 दिवस झाला आता पुन्हा एकदा दिसलं नाही. म्हणून आज वन अधिकारी आपले मोहोळचे पवार मॅडम आले, इथं आले आज. त्यांनी म्हणले की हा बिबट्या या लहान परिसरामध्ये राहणार नाही, दुसरीकडे गेला असेल. तरी गावकऱ्यांचं म्हणणं आहे की एक ट्रॅप आपण ह्या भागातील लावावं, त्या एका भागामध्ये लावलेलं आहेत आणि ह्या दुसऱ्या भागातील लावून बघावं. ते सध्याला तयार झालेले आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की त्यांना असं सांगितलं की तुमच्यापेक्षाही थोडे एक्सपर्ट कोण असेल तर या संदर्भात, कारण गाव इथं शहर लगतच आहे, कोंडी गाव आहे आणि MIDC area, हजारो लोक रोज कामाला येतात जातात आणि त्या एक भीतीचं वातावरण, त्यांना एक एक्सपर्ट येऊन गेलं म्हणजे इथं भीतीचं म्हणजे त्यांना कल्पना येईल आहे का नाही या परिसरात, किंवा निघून गेलं तर लोकांना या निस्व हा लोकांना व्यवस्थितपणे इथं कामाला येणं जाणं हा वावर पूर्वीसारखं चालू होईल. त्यामुळे या भागातील तसं बघितलं तर गावातले कुठलं पाळीव प्राणी असू द्या, जनावर असू दे, यांना कुठलं इजा या बिबट्यामुळं पोचलं नाही. पण या भागात थोडं डुकरं आणि कुत्रे जास्त असल्यामुळं त्याला खाद्य आहे, पण हा बिबट्या या लहान एरियात राहत नाही असं त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आपण इथं या त्या सगळ्यांना बोलून बघितलेलं आहे आणि पुन्हा एकदा ट्रॅप लावण्यात त्यांना सांगितलेलं आहे. ती लोक पुन्हा ट्रॅप व्यवस्थित लावून ह्याचा शोध घेतील.
कोंडी येथे MIDC area आहे. येथे येणाऱ्या कामगारांनी आणि त्या भागात राहणाऱ्या नागरिकांनी घराबाहेर रात्रीच्या वेळी जात असताना हातामध्ये टॉर्च असावा आणि एकट्याने कुठेही फिरू नये. कोणीही घराबाहेर शौचालयात जाऊ नये. रात्री घराबाहेर झोपू नये. लहान मुले घराबाहेर खेळत असतील तर त्यांच्यावर नजर ठेवावी. बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्यास वन विभागाला कळवावे, असे आवाहन वन परिक्षेत्र अधिकारी जयश्री पवार यांनी केलं.
नमस्कार, मी वनपरिक्षेत्र अधिकारी Solapur.
कोंडी परिसरामध्ये आपल्याला 4 दिवसापूर्वी बिबट्याचे पगमार्क आढळून आलेले आहेत. तर मी येथील परिसरामधील नागरिकांना व या कोंडी MIDCमध्ये जे कामगार काम करतात त्यांना एक विनंती करू इच्छिते की प्रत्येकाने एक बिबट्या आहे तर आपापली काळजी घेणं गरजेचं आहे. तर कामावरती जाताना किंवा शेतामध्ये जाताना हातामध्ये रात्रीचं टॉर्च असावी आणि एकटं न जाता एक दोघं जण सोबत जावावं. तसंच बाहेर सर्वांनी शेतकऱ्यांनी आणि इथल्या MIDCतल्या कामगारांनी कोणीही बाहेर शौचालयाला जाऊ नये किंवा शेतामध्ये किंवा अंगणामध्ये रात्रीचं झोपू नये. प्लस जे आपली लहान मुलं आहेत जी अंगणामध्ये खेळतात तर त्यांना ते खेळत असताना मोठ्या लोकांनी त्याच्यावरती एक नजर ठेवावी. प्लस जे आपली पाळीव प्राणी किंवा पाळीव प्राणी आहेत आपली शेळी मेंढी, ते शक्यतो कंपाऊंडमध्ये असावे, म्हणजे जेणेकरून ते उघड्यावरती असेल तर तिथं मे बी त्याच्या खाण्यासाठी घराकडे बिबटे येऊ शकतो, तर ते कंपाऊंडमध्ये असावे. आपल्या घराच्या भोवताली शक्यतो जास्त लाईट असावी, अंधार नसावा, म्हणजे जेणेकरून आपल्या घराच्या भोवताली बिबट्याचं वास्तव्य राहणार नाही. आणि जे वनविभागामार्फत एक पेट्रोलिंग केलं जातं या परिसरामध्ये आणि वेळोवेळी गावकऱ्यांना आणि पब्लिकला सूचना दिल्या जातात, त्या सूचनाचं तंतोतंत पालन करावं. आणि जर तुम्हाला बिबट्याबाबत काही समजलं तर ते वन विभागाला तात्काळ कळवावं, परंतु कोणीही त्याबाबत अफवा उठवू नये किंवा खोट्या न्यूज पसरू नये, जेणेकरून म्हणजे जिथं मॅनपॉवर किंवा जिथं वन विभागानं कार्य करायला पाहिजे त्या ठिकाणी ते कार्य करेल, जेणेकरून वन विभागाला आणि पब्लिकला आणि प्रसार मीडियाला मिसगाईड होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
यावेळी वन परिक्षेत्राचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.